क्षमा करा. माझा नाईलाज झाला. म्हणूनच तर मला हा शब्द खावा लागला.
कर्तव्य आहे ते तुमचं. पापण्यांची उघडझाप होत नाही. ज्यांचे पाय भूमीपासून अधांतरी आहे, ज्याच्या अवतीभोवती एक दिव्य तेज दिसतंय, नक्कीच आपण कुणीतरी दैवी तेज आहात. आणि म्हणून नाव न विचारता या दैवी तेजाला प्रथमतः आमचा
कल्याणमस्तु, कल्याणमस्तु, कल्याणमस्तु.
तुमचा आशीर्वाद मिळाला म्हणजे आता आमचं कल्याण होण्यापासून कोणी थांबवणार नाही.
आमचा आशीर्वाद ज्यांना ज्यांना लाभला त्यांचं कल्याणच झालं.
मग आता संप्रत आमच्या पत्नीच्या मागे जे चालू होतं ते काय हे आम्हाला कळू शकेल आणि तुम्ही कोण याची आम्हाला ओळख पटेल का?
याच्या मुळाशी कारण पंचमहाभूतातील तेजाची देवता अग्निदेव म्हणतात ते मी.
पंचमहाभूतातील तेजाची देवता म्हणजे अग्निदेव या विश्वात भक्ती करून सुद्धा कित्येक वर्ष तप साधना करून सुद्धा देवाचं दर्शन होत नाही आणि सहज त्या देवाचं दर्शन आम्हाला झालं. पुन्हा नमस्कार.
कल्याण होईल. आपली ओळखी आहे आम्हाला. दिवोदास, आपण जो प्रमाद पाहिला, सत्य पाहिला, आपली धर्मपत्नी म्हणजे अनंगमोहिनी यांच्याबरोबर अग्निदेव खऱ्या अर्थानं युद्ध पुकारत युद्ध करत होता. याच्या मुळाशी कारण काय ठरलं माहितीये का? अग्निदेव या काशीतून खऱ्या अर्थानं लुप्त होतोय. ही काशी सोडून मी जात असताना या काशीतील ज्या ज्या ठिकाणी अग्निदेवतेचा अंश होता तो अंश मी लुप्त केला. पण या राजवाड्यात जो अंश होता तो अंश लुप्त करून मी काशी सोडून जात असताना आपल्या धर्मपत्नीनं आम्हाला पाहिलं आणि आम्हाला अडविलं. आमच्या कर्तव्यात, आमच्या मार्गात कुठंतरी त्यांनी अडथळा निर्माण केला आणि म्हणूनच हे युद्ध पराकोटीचं पेटलं गेलं. मी आपल्याला सूचित करू इच्छितोय, मला माझ्या मार्गाने जाऊ द्या.
तुम्ही या काशीच्या राजवाड्याचा त्याग करत होता आणि म्हणून महाराणीनं तुमचा मार्ग रोखला. सुंदर शोभली काशी क्षेत्राची महाराणी शोभली.
कारण काशी सोडून जातो याच्या मुळाशी कारण दिवोदास, आतापर्यंत या काशीत शिवशंभू महादेवांचं स्थान होतं. काशी शिवमय होती. अर्थात या विश्वाचा आदिपुरुष, विश्वाची रुद्रदेवता जिथं या काशीत नाही तिथं या काशीत अग्निनारायण थांबणार नाही. आणि म्हणूनच ही काशी सोडून अग्निनारायण जातोय.
शिवशंभू महादेव या काशी क्षेत्राच्या ठिकाणी नाही आणि म्हणून जिथं शिव नाही तिथं तुम्ही म्हणे थांबणार नाही. पण अग्निदेव, तुम्ही जर का या काशी क्षेत्रातून गेलात, प्रत्येकाच्या कुटुंबात आणि प्रत्येकाच्या गृही पेटणारा विस्तव हा बंद होईल. तो बंद झाल्या कारणानं प्रजाजनांची उपासमार होईल. प्रजाजनांची उपासमार जर का झाली असेल, अहो या विनाशी काशीचा विनाश व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, हा हट्ट सोडा. काशी क्षेत्रात तुमचं जे वास्तव्य आहे ते स्थिरच ठेवा.
दिवोदास, हात जोडून आर्दवाची विनंती अग्निदेवाला तू केली. तुझ्या मुखातून निघणाऱ्या लाघवी शब्दांनी तुझ्यात असणाऱ्या शालीनतेचं, तुझ्यावर असणाऱ्या संस्कारांचं खऱ्या अर्थानं प्रकटीकरण या अग्निनारायणासमोर तू केलंस. कौतुक त्याबद्दल करेल तुमचं. पण त्याच्या पुढे जाऊन अग्निनारायणानं जो निर्णय घेतला त्या निर्णयाशी मी ठाम आहे. या काशीत शिवशंभू महादेव जोपर्यंत नाही तोपर्यंत अग्निदेव थांबणार नाही. तेव्हा माझा मार्ग सोडा, माझ्या मार्गाने मला जाऊ द्या.
काशी क्षेत्राच्या ठिकाणी शिवशंभू भोलेनाथ नाही आणि जोपर्यंत ते नाही तोपर्यंत तुम्ही इथं येणार नाही.
हा
म्हणजे या विश्वाच्या ठिकाणी शिवशंभू महादेवाच्या वतीनं शिवशंभू महादेवाची बाजू मांडण्यासाठी तुम्ही काशीत आलात असं म्हणायला काही हरकत नाही का? मग मला सांगा, तुम्ही म्हणता शिवशंभू भोलेनाथ इथं नाहीत म्हणून तुम्ही थांबणार नाही, म्हणजे एकंदरीत शिवशंभू भोलेनाथांचा पुळका तुम्हाला आहे.
काय हा
मग ज्यावेळी शिवशंभू भोलेनाथांची दाक्षायणी, या दाक्षायणीनं दक्षाच्या यज्ञात त्या यज्ञकुंडात उडी घेतली, त्या यज्ञकुंडात कोण पेट घेत होतं?
अग्नी.
मग या अग्नीनं त्या दाक्षायणीला गिळंकृत करण्यासाठी तत्पर झाला. शिवशंभू भोलेनाथाच्या संसाराची वार्ताहर केली. मग शिवशंभू महादेवांचा जर का एवढा पुळका होता तेव्हा त्यांच्या संसाराची वाट लावली, मग आता त्यांचा संसार जोडायला का नाही?
दिवोदास, रास्त शंका उपस्थित केली,
रास्त उत्तर सुद्धा अपेक्षित आहे.
अपेक्षित उत्तर मिळणार, त्याबद्दल तू संकोच बाळगू नकोस. पण जिथं ज्या स्वरात ज्या शालीनतेत तू बोललास, भावना माझ्या उंचावू लागल्या, तेव्हा मी सुद्धा त्या शालीनतेनच तुला उत्तर देणार. ऐक, फार छान बोललास. दक्ष यज्ञात दाक्षायणीनं आपला देह जाळून भस्म केला होता. काय केला होता हे जगाला ज्ञात आहे, पण त्या दाक्षायणीला अग्नीनं गिळंकृत केलं होतं. म्हणजे त्यावेळी शिवशंभू महादेवांच्या संसाराची वाताहात अग्निदेवतेमुळे झाली. मग त्याच अग्निनारायणाला आता शिवशंभू महादेवांचा पुळका काय येतोय याच्या मुळाशी कारण आहे. जो अग्नी प्रज्वलित झाला आणि ज्या अग्नीनं दाक्षायणीला गिळंकृत केलं, मी अग्नीतील प्रमुख अग्नी, नाव माझं शयू अग्नी, माझी पत्नी स्वाहा, या हिच्यापासून पावक, पवमान आणि सुची अशी तीन अपत्य जन्माला आली. माझे पुत्र आणि पौत्र यांची एकूण संख्या 39, 49. तेव्हा त्यावेळी दक्षयज्ञात जो अग्नी प्रज्वलित झाला तो अग्नी त्या दाक्षायणीनं योग बलाच्या जोरावर अग्नी प्रज्वलित केला होता. अर्थात तो अग्नी म्हणजे योग अग्नी, याची कल्पना रिपुंजय दिवोदास आपल्याला असेलच. त्या योग अग्नीद्वारे त्या दाक्षायणीनं आपला देह खऱ्या अर्थानं जाळून भस्मसात केला. जी दाक्षायणी मला माझ्या मातेच्या जागी आहे, त्या मातेनं अग्निनारायणाचं आव्हान योग सामर्थ्यानं केलं, तिथं माझा नाईलाज ठरला. आणि म्हणूनच त्या मातेच्या आज्ञेसरशी योग अग्नी तिथं जर प्रज्वलित झाला नसता तर त्या मातेचा अपमान अग्नीनं केला असता, असा त्याचा पडसाद उमटणार होता. आणि म्हणूनच योग अग्नी तिथं प्रज्वलित झाला आणि त्या योग अग्नीनं त्या दाक्षायणीला स्वतःच्या उदरात घेतलं. त्यावेळी मी जे केलं ते नाही लाजानं केलं, पण त्या पलीकडे जाऊन एक गोष्ट आता तुला सांगतो. तू मुद्दा जो मांडलास तो फार छान होता. त्यावेळी जरूर दाक्षायणीला अग्नीनं गिळंकृत केलं, अग्नीचा नाईलाज झाला म्हणून केलं, पण त्या पलीकडे जाऊन जर का विचार केला ना तर दिवोदास, या विश्वात ज्यावेळी तारकासूर मातला गेला, तारकासुरानं देवदेवतांची त्रेधा उडविली होती. तारकासुराचा मृत्यू असा होता, शिव आणि पार्वती यांना जो पुत्र होईल त्या पुत्राकरवी, शिव तेजापासून जो पुत्र होईल त्या पुत्राकडून तारकासुराचा मृत्यू होता. आणि म्हणूनच शिव तेजापासून खऱ्या अर्थानं पुत्र निर्माण होणं असंभवनीय होतं. याच्या मुळाशी कारण पार्वती मातेच्या रोषानं शिवशंभू महादेवांनी आपला काम जाळून भस्म केला होता. त्यामुळं शिव आणि पार्वती विषय उपभोगांत रमणं अत्यंत असंभवनीय होतं.
मग तर शिवतेजापासून पुत्र उत्पन्न झाला नसेल तर तारकासूर काही मरणार नाही. म्हणूनच या विश्वात अग्नीनं जे कार्य केलं होतं ते फार महत् कार्य समस्त देवदेवतांच्या अनुमतीनं मी केलं. देवराज देवेंद्र आणि त्याची भार्या सची या दोघांनी शिवशंभू महादेव जिथं तपश्चर्या करत होते तिथं मयूर पक्षाचं रूप इंद्रानं घेतलं आणि सचीनं मयूर पत्नीचं रूप घेतलं आणि त्यांनी तिथं प्रणय क्रीडा सुरुवात केली. तेव्हा शिवशंभू महादेवांचं वीर्य स्खलन झालं. शिवशंभू महादेवांचं ते रेत वाया जाऊ नये म्हणून अग्निनारायणानं ते तेज सांभाळलं होतं. एका बाजूनं वार्ताहर केली जर असं म्हणत असशील तर दुसऱ्या बाजूनं शिव तेज या अग्निनारायणानं सांभाळलं, लक्षात ठेव.
हे अग्निदेवते, म्हणे शिवतेज तू सांभाळलंस, विश्वात तू मयूर पत्नीचं रूप धारण केलं, देवराज देवेंद्रानं मयुराचं रूप धारण केलं, प्रणय प्रेम त्यांच्या समोर तुमचं चालू झालं, ते वीर्य ते रेत तू तुझ्या उदरात ठेविलस. त्यानंतर हा अग्निदेव पुरुष असून सुद्धा या विश्वात त्याला गर्भधारणा झाली.
जरूर.
मग तो गर्भ ज्यावेळी स्वतःच्या उदरात सहन होईना आणि त्याचं तेज सहन होईना, जननिंदे ज्यावेळी तू पात्र ठरत होतास त्यावेळी स्वतःच्या मस्तकी आलेलं पाप धुवून काढण्यासाठी सहा कृतिका म्हणजे सहा ब्राह्मण कन्या या ज्यावेळी गंगेत नग्न अवस्थेत स्नान करत होत्या आणि थंडावा अधिक असल्या कारणानं ज्यावेळी त्यांनी शेकोटीच्या साहाय्यानं अग्नी प्रज्वलित केला त्यावेळी याच अग्नीनं तो गर्भ साई स्त्रियांच्या योनी मार्गातून त्यांच्या उदरात स्थलांतरित केला आणि त्यांना पापाचं वाटेकरी बनविलं. तोच हा अग्निदेवराज.
तोच हा अग्नी, बरोबर ओळखलंस. ऐक सांगतो रिपुंजय, दिवोदास, या विश्वाच्या पाठीवर एक पुरुष त्यावेळी गरोदर राहिला होता. या विश्वाच्या पाठीवर एका पुरुषाला गर्भधारणा झाली होती आणि म्हणूनच अग्निदेवतेच्या मनात लज्जा उत्पन्न झाली आणि म्हणूनच मी सहा कृतिकांच्या जननेंद्रियात त्यावेळी प्रवेश करता झालो, ते देवदेवतांच्या अनुमतीनच झालो. आणि म्हणूनच शिवतेज त्यावेळी जर अग्निनारायणानं ब्राह्मण वेशात येऊन घेतलं नसतं आणि ते जर प्राशन केलं नसतं तर शिवशंभू महादेवांचं तेज त्यावेळी फुकट गेलं असतं. आणि म्हणूनच तो शिव स्वाभिमान आजपर्यंत या अग्निनारायणानं जोपासलेला आहे, या पुढेही मी जोपासणार. ज्या माझ्या या काशीत शिवशंभू महादेव नाहीत तिथं अग्नी थांबणार नाही, तेव्हा मला माझ्या मार्गाने जाऊ द्या.
दाक्षायणीनं यज्ञात उडी घेतली त्यावेळी तुझा नाईलाज झाला.
हा.
म्हणे त्या त्याच्या प्रार्थनेला जर का अग्निदेव उभा राहिला नाही तर या विश्वाच्या ठिकाणी अग्निदेवाविषयी वेगवेगळे पडसाद उमटतील आणि म्हणून नाईलाज झाल्या कारणानं दाक्षायणीला प्रसन्न झालास, तिला स्वतःच्या उदरात घेतलं प्रज्वलित करून तिला जळभूत केलं. त्यानंतर देवदेवतांच्या आज्ञानं सहा कृतिकांच्या उदरात तो गर्भ सोडिलास. मग जर का त्यावेळी तिनं तुझं स्मरण केलं दाक्षायणीनं, आणि म्हणून नाईलाज तुझा झाला म्हणून तू प्रज्वलित झालास. मग आज आमचा हट्ट आहे, नाईलाज तुझा बनव आणि इथंच थांब.
कधीही शक्य नाही. कुणी मला सांगावं तुझा नाईलाज करणी तर थांब. अग्निदेव तेजाची देवता आहे. अर्थात मी एक देव या नात्यानं जो निर्णय घेतला तो मला तरी वाटतं रास्तच घेतलाय. शिवशंभू महादेव या विश्वाचे आदिपुरुष आहेत. शिवशंभू महादेवांची खऱ्या अर्थाने या विश्वाची ख्याती कीर्ती आहे, ती मला सतेज ठेवायची आहे, ती मला राखायची आहे. आणि म्हणूनच दिवोदास, मी देव जरी असलो तरी तुला सांगतोय, माझा मार्ग सोड. ज्या काशीत शिवशंभू महादेव नाही त्या काशीत अग्निदेव कधी थांबणार नाही.
हे अग्निदेवते, ज्यावेळी शिव शंभू भोलेनाथ आणि त्रयदेवता रज तम सत्व यांच्या ज्यावेळी सत्यलोकी विरंची वैकुंठी धाम वैकुंठीचा नारायण श्रेष्ठत्वाचा वाद सुरू झाला आणि या श्रेष्ठत्वाच्या वादात ज्यावेळी एका भल्या मोठ्या पक्षानं, नव्हे तर तो पक्षी आहे की प्राणी आहे याची कल्पना सुद्धा कुणाला नाही, यानं तिन्ही देवतांना स्वतःच्या उदरात घेतलं, अनंत ब्रह्मांड दाखविली, कोटी त्रयदेवता दाखविले.
काय ते
मग त्यावेळी या विश्वात हे त्रयदेवता नव्हते. मग ते त्रयदेवता नसताना सुद्धा जर का तुम्ही या विश्वात तुमचं अस्तित्व राखून तेव्हा होता, मग आता सुद्धा तुम्हाला राहावंच लागेल.
मुळीच राहणार नाही. रिपुंजय, तू मला सांगावं आणि मी ते करावं. मी देव आहे, तू आज्ञा करणार त्या आज्ञेनं मी वावरणार नाही. माझ्या मनाला जे पटणार तेच मी करणार. जिथं माझा शिव नाही तिथं अग्नी थांबणार नाही म्हणजे नाही.
म्हणजे जिथं शिव नाही तिथं अग्निदेवते तू थांबणार नाहीस. मला सांग, तुला देवता जवळचे की मानव जवळचे?
काय म्हणायचंय तुला?
देवता जवळचे, कारण देवता दैवदरबारी तुमचं वास्तव्य असतं. मग जर का काशी क्षेत्रात तुला थांबायचं नाही, कारण काशी क्षेत्रात शिवशंभू नाही, मग मी तर असं म्हणतोय काशी क्षेत्रात शिवशंभू नाही म्हणून तू जातोय, त्यापेक्षा शिवशंभूला काशीत घेऊन ये आणि तुझा त्यांच्या इथं थांब.
मी तुला काय सांगतोय? अरे तुम्ही सांगावं आणि आम्ही ऐकावं, देव आम्ही. आम्ही काय करावं हे तुम्ही सांगण्याची गरज नाही. तू आल्याला विनंती केलीस, अग्निदेवा तुम्ही काशीत थांबा. विनंतीनुसार मी शालीनतेनं तुझ्याशी बोललो, पण काशीत शिवशंभू महादेवांना मी घेऊन यावं आणि त्यांच्याबरोबर मी थांबवावं, त्यापेक्षा हे तू माझ्या मतानं जर मला ठरवायला सांगशील तर मी माझ्या मतानं ठरवलेलं आहे. ज्या काशीत शिवशंभू महादेव नाही, तिथं मला थांबायचं नाही. मग मला जिथं थांबायचं नाही तिथं तुम्ही अट्टास करून उपयोग नाही.
मी तुमच्यावर अधिकार गाजवू शकत नाही.
हो.
तुम्ही देवता, अग्निदेवते, एक गोष्ट विसरू नका.
काय?
या काशी क्षेत्रात, या काशी ठिकाणी कालपर्यंत या विश्वात होमयाग चालू होते. त्यावेळी अग्नी प्रज्वलित केला जात होता. मग जे हव्य गव्य आम्ही तुम्हाला देत होतो ते हव्य गव्य तुम्ही स्वीकारत होता. आमच्या या भक्तामुळे तुम्ही प्रबळ होता. तेव्हा आमचा तुमच्यावर अधिकार नाही म्हणून सांगू नका, कारण भक्ताधीन देव आहे, देवाधीन भक्त नाही. भक्त देवापेक्षा एका मात्रेनं श्रेष्ठ आहे.
रिपुंजय, अग्निनारायणाला हे परिपूर्ण ज्ञात आहे.
मग हे ज्ञान असून देखील तुम्ही का जाता?
देवाधीनम जगत सर्वम मंत्राधीनम देवता, ते मंत्र ब्राह्मणाधीनम ब्राह्मणो मम देवता.
याचं पालन करा.
ऐक, तेच सांगतोय तुला. पालन आम्ही निश्चितच करू, पण मला काशीत थांबण्याची इच्छा नाही. देवतांना तुमच्यामुळं महत्व प्राप्त झालं. विश्वात देवतांपेक्षा एका मात्रेनं भक्त श्रेष्ठच आहेत, कारण भक्तांनी देवतांचा मोठेपणा वाढविला. पण त्याचबरोबर देवतांनी तुमच्या मनोकामना आजपर्यंत परिपूर्ण केल्या. तेव्हा मी तुला सांगतोय, आजपर्यंतच्या तुझ्या प्रत्येक मनोकामना देवदेवतांनी परिपूर्ण केलेल्या आहेत तुझ्या भक्तीचं फळ तुला प्राप्त करून देण्यासाठी. पण यापुढं अग्निनारायणानं जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी अग्निनारायण पूर्णरित्या ठाम आहे.
मग जर का
जिथं माझा शिव नाही तिथं मी थांबणार नाही. तेव्हा माझ्या मनावर तो अधिराज्य गाजवू नको.
मनावर अधिराज्याने गाजू शकत नाही, कारण देवतांना मन नाही. आणि दुसरी गोष्ट, या विश्वात जर का तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम आहात, काशी तुम्ही क्षणभर सुद्धा थांबणार नाही. मग माझे सुद्धा शब्द आहे आणि मी सुद्धा माझ्या निर्णयावर ठाम आहे.
काय काय निर्णय तुझा?
तोपर्यंत मी तुमच्या समोर आहे ना, या काशीतून तुम्हाला एक पाऊल सुद्धा बाहेर पडू देणार नाही.
रिपुंजय, मुखातून निघणारे शब्द ओठांच्या पकडीत ककरबद्ध कर. अग्निनारायण ही काशी सोडून जाणार नाही आणि ही काशी अग्निनारायण कसा सोडतोय हे मी तुला दाखवेनच दाखवेन.
मग तुम्ही काशी कशी सोडता हे मला दाखवा, मला आता ते पाहायचंच आहे.
मग तुला जर पाहायचं नाही, माझ्या मार्गात जर उभा राहशील तर प्रसंगी तुझ्याशी द्वंद्व करून अग्निनारायण तुला चीत करून निघून जाईल, लक्षात ठेव.
मग जर का तुम्ही माझ्याशी द्वंद्व करण्यासाठी तत्पर असाल, नाईलाज आता माझा आहे आणि म्हणून त्या नाईलाजा प्रित्यर्थ तुमच्याशी शस्त्र घेऊन तुमचा स्वाभिमान हा रिपुंजय पाय देईल तुला.
आव्हान.
जगी हा तुझा स्वाभिमान, तुडविल्या जगी हा तुझा स्वाभिमान, तुडविल्या जगी हा तुझा स्वाभिमान, तुडविल्या जगी हा तुझा स्वाभिमान.
धरू. तुडविला जगी हा तुझा स्वाभिमान, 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 स्वाभिमान, स्वाभिमान. धरू.
ती पुराणे श्रुतिशास्त्र वेद, गंजती पुराणे श्रुतिशास्त्र वेद, स्मरावा गोविंद सर्व काळ, स्मरावा गोविंद सर्व काळ. आहा, तया विन शांती न मिळे या जीवा, तया विन शांती न मिळे या जीवा, रमाकांत ठेवा हेची सांगे, रमाकांत ठेवा हेची सांगे, स्मरावा गोविंद सर्व काळ.
कारण आहे त्याला नाना विधा समजावणी करून सुद्धा तुम्ही या काशीत थांबणार नाही, थांबणार नाही, थांबू नका, थांबूच नका.
मुळीच थांबणार नाही, थांबणारच नाही.
आणि ऐका, जाताना तुमच्या बरोबर जे कोण आहेत ना त्यांना सुद्धा घेऊन चला.
काय?
कुणाची काशीत गरज नाही. चंद्र, वायू, आप साऱ्यांना घेऊन चला.
रिपुंजय, अग्नी नारायणाची महती तुला कळते आणि म्हणूनच अग्नी नारायणाला थांबण्याची तू विनंती केलीस, युद्धाला खऱ्या अर्थानं तू स्थगिती दिलीस आणि आता सांगतोय अग्निदेवा, तुझ्या सहित जे जे देव आहेत त्यांची मला गरज नाही. तू आणि तुझ्या समवेत असणाऱ्या देवदेवता काशी सोडून गेलात तरी चालेल.
गेला तरी चालेल नाही, जाच तुम्ही, गरजच नाही तुमची.
ऐक, काशीत थांबण्याची आमची इच्छा नाही
आम्ही तुम्हाला आता थांबून घेणार सुद्धा नाही.
आणि म्हणूनच अग्निनारायण काशी सोडून जाणारच आहे.
जावंच लागेल.
जाता जाता सांगतोय, तू माझ्याशी वाद घातलास, शेवटचे शब्द, तू माझ्याशी वाद घातलास, अनंग मोहिनी तुझ्या पत्नीनंही वाद घातला.
म्हणजे हे तुझे शेवटचे शब्द आहेत. ठीक आहे.
भलेही आज तुमचा माझा वाद असेल, पण उद्या या काशीत माझ्याच नावाचा जय जयकार असेल.
काशीत.